तर आता सध्या बऱ्याचशा प्रसारमाध्यमामध्ये असं म्हणजे चालू आहे, की म्हणजे जे डिसेंबरचा हप्ता आहे आणि जानेवारीचा हप्ता, ते दोन्ही हप्ते एकत्र येतील असं अं, खूप बॅनरवरती वगैरे चालू आहे. तर अ, असं चालू आहे, की चौदा जानेवारीच्या अगोदर तीन हजार रुपये मिळणार आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो अ, सगळ्या लाडक्या बहिणींना, की असं शक्यता खूप खूपच कमी आहे. कारण गव्हर्नमेंटने आतापर्यंत जे आहे आतापर्यंत ॲडव्हान्समध्ये कुठल्याही महिन्याचे पैसे दिलेले नाही आहेत. आणि आता सध्याच्याला कसं जानेवारी महिना हा करंट चालू महिना आहे. तर फक्त आता सध्या आपला डिसेंबरचा हप्ता पेंडिंग आहे. अ, नोव्हेंबरचा हप्ता पण खूप लाडक्या बहिणींचा अजून पेंडिंग आहे. त्यांनाही लवकरात लवकर तो हप्ता मिळावा अशी आपली अपेक्षा आहे. आणि ज्या एकल महिला आहेत, पती सोडून गेलेले आहेत किंवा वडील नाहीत, अशा महिलांचं जी kyc राहिलेली त्यांच्यासाठी पण kyc परत एकदा ऑप्शन गव्हर्नमेंटने चालू करावा अशीच आपली त्यांच्याकडे विनंती राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, तीन हजार रुपये एकत्र मिळणार का? तर तीन हजार रुपये एकत्र मिळण्यामध्ये काही तथ्य नाही आहे. कारण आता बघा चौदा तारखेला मकर सं- संक्रांती आहे, पंधरा तारखेला अ, आपलं मतदान आहे आणि सोळा तारखेला त्याचा निकाल आहे. तर शक्यतो असं होत नाही की अ, म्हणजे अं, आचारसंहितेमध्ये त्यांनी आतापर्यंत दोन तीन वेळेस म्हणजे एक मागच्या वेळेस तर त्यांनी दिलेच नाही पैसे. पण विदाऊट जी आर कसे काय पैसे वाटू शकतात? असं नाही होऊ शकत. तर चौदा तारखेला अ, खूपच याच्यामध्ये आपण असं म्हणू शकतो की हां, चौदा तारखेला पैसे येऊ शकतात, पण आले तरी पंधराशे रुपये येतील. ते पण जी आर ह्या एक दोन दिवसामध्ये आला तर डिसेंबर महिन्याचा. ॲडव्हान्स जानेवारी महिन्याचा जी आर ते काढू शकत नाहीत आणि त्यामुळं डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे तीन हजार रुपये एकत्र आपल्याला मिळणार नाही. मिळाले तर पंधराशे रुपये मिळू शकतात, ते पण एक दोन दिवसामध्ये जी आर आला तर, ते पण डिसेंबरच्या अठरा हप्त्याचे तेवढेच पैसे मिळू शकतात. आणि त्याबद्दल आदित्य तटकरेंनी अ, कुठेही फेसबुक किंवा ट्विटरच्या माध्यमातून त्याची अधिकृत घोषणा पण केलेली नाही. त्यामुळे असं सांगू शकत नाहीत की चौदा तारखेला म्हणजे अ, पैसे आपल्याला तीन हजार रुपये भेटतील. कारण चौदा तारीख बघा ना, आज अ, गुरुवार आहे, अ, उद्या शुक्रवार, दोन दिवस आहे आणि अकरा बारा तेरा तारीख, आता अकराला रविवार आहे, बारा तेराच राहतोय. म्हणजे जरी पण जी आर एक दोन दिवसामध्ये आला तर हे होऊ शकतं की अ, डिसेंबरचा हप्ता जो आहे तो चौदा तारखेला भेटू पण शकतो. काही त्यामध्ये आपण असं नाही म्हणू शकत की नाही भेटणार नाही म्हणून. पण जी आर जर नाही आला तर भेटू शकत नाही. त्यामुळे अ, प्रसार माध्यमामध्ये काही पण असे जे बॅनर वगैरे लावून लोकं सांगतात त्यावरती अ, विश्वास ठेवू नये अशीच माझी इच्छा असेल. तर अ, जर आला जी आर तर लवकरच आपण या चॅनलवरती व्हिडिओ बनवून तुम्हाला ते कळवण्यात येईल.